नमस्कार, मी Aetashaa Sansgiri म्हणजे नुपूर सावंत. अ, आपण आत्ता उभे आहोत सुमती इव्हेंट्सच्या ऑफिसच्या बाहेर. तर अ, चला आपण बघूया आमचा सेट कसा आहे. अ, ह्याच्या आतमध्ये सुमती इव्हेंट्सचं ऑफिस आहे. So come on. Wedding planning company आहे, त्यामुळे तुम्ही ह्या साईडला बघू शकता असे दोन मॅनिक्विन्स आहेत आणि अ, वधू आणि वराची आपली जी राजाराणी खुर्ची असते तशी खुर्ची आहे इथे. आणि अ, हे रिसेप्शन एरिया आहे हा, जिथे युजली सगळे कॉन्फरन्स, मीटिंग्ज आणि असं बरंच काही होत असतं. अ, ही रूम, इकडची रूम, ही रूम आणि ती रूम, ह्या अशा मॅजिक रूम्स आहेत जिथे बरेचसे ऑफिसेस वगैरे आम्ही दाखवतो. अ, कधी मल्हारचं ऑफिस असतं तर कधी तायडीचं ऑफिस असतं. सो ती ही रूम असते किंवा ती रूम असते. आणि आपण मेन एरिया, नुपूरचा मेन एरिया जो आहे तो म्हणजे किचन, तो दाख तो मी दाखवते तुम्हाला. तर या आधी आपण त्या रूममध्ये जायचं का? ती जास्त कम्फर्टेबल रूम आहे, कारण ही कम्फर्टेबल अशासाठी आहे कारण इथे हा सोफा आहे जिथे आम्ही मधल्या मधल्या सी सीन्समध्ये गॅप असतो तेव्हा आम्ही इथे अ, छोटीशी नॅप घेतो. आणि ह्या रूमचा जो ए सी आहे तो सगळ्यात कमी गार करणारा ए सी आहे, त्यामुळे इथे सध्याच्या दिवसात बरं वाटतं आहे ह्या रूममध्ये बसायला. आता आपण बाहेर किचनमध्ये जाऊया. आत्ता खरं तर किचनमध्ये लाईटिंग सुरू आहे आमच्या पुढच्या सीनसाठी. सो मला नाही वाटणार वाटत की आपल्याला आत नाही आत जाता येईल. या, हे आहे सुमती इव्हेंट्सचं किचन, जिथे आता अगेन बरेचसे सीन्स केले जाणार आहेत. तुम्ही बघू शकता मसाले आहेत, गॅस आहे, बरीचशी भांडी आहेत वेगळी वेगळी आणि फ्रीज आहे. सो बरंच काही काही ह्या किचनमध्ये घडतं, because जसं तुम्हाला माहिती आहे नुपूरचा नुपूर पॅशनेट आहे कुकिंगबद्दल. सो ती आता सुमती इव्हेंट्समध्ये आली आहे, तर त्यामुळे तिचं सगळ्यात जास्त टाईम ती स्पेंड करते तर ती इथे ह्या खोलीत स्पेंड करते. अं, आणि बरेच सीन्स आम्ही इथे शूट करतो, बराच ड्रामा ह्या रूममध्ये घडतो. सो तुम्ही बघू शकता आमचं किचन सुमती इव्हेंट्सचं. हे सगळं अ, म्हणजे फार रिअलिस्टिक तुम्हाला वाटत असेल, पण तरी सगळं मेक do असं आहे. हा फ्रिज चालत नाही आणि <laughs> अ, ह्या गॅसला आम्ही इथे कधी इथे तर कधी पुढे, आम्हाला जसं हवं तसं आम्ही तो सिलेंडर ॲडजस्ट करतो. आणि अ, त्या नळाला पण अशी एक वेगळी पाईपलाईन दिलेली असते. सो असे असतात सिरियलचे सेट्स किंवा अ, खरं किचन नसतं तर हे आर्ट डिपार्टमेंटने बनवलेलं असतं किचन, त्यामुळे सगळ्या गोष्टी काहीशा फंक्शनल आहेत पण काहीशा नाही पण आहेत. सो या, आणि आपण आता बाहेर बघूया. ड्रेस रूम म्हणून एक आहे, ती फार सुंदर आहे दिसायला. सो कम here. ही अशी ड्रेस रूम आहे आमची आणि ह्या ड्रेस रूममध्ये आमच्या सेटचे ॲक्च्युअल टेलरला आम्ही बसवलेलं आहे. तुम्ही सीन्समध्ये सुद्धा त्यांना बघू शकता, ते आत्ता कसलं तरी काम करतायत, काहीतरी कुर्ता का काहीतरी शिवतायत. सो सुमती इव्हेंट्सच्या ऑफिसचं जे जे ड्रेस रूम आहे ते असं आम्ही दाखवलेलं आहे, जिथे आत्ता सध्या मॉनिटर पण आहे. इथे आमचे डिरेक्टर, इथे आमचे साऊंड दादा बसतात आणि त्याच्यात जे शेजारी डिरेक्टर बसतात. आणि तुम्ही बघू शकता तो मेकअप टेबल आहे तिकडे मागे. अगेन ब्राईड आणि ग्रूमचे फोटोज आहेत त्याच्या मागे आणि असं एक सुंदरसं वॉल पेंटिंग त्या साईडला आहे. आणि आता सीनची सुरुवात होणार आहे, त्यामुळे मी माझा माईक, आपल्याकडे आता आर्टिस्टसुद्धा आलेले आहेत, सो आपण त्यांच्याशी जाऊन बोलूया का? कम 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 कम. हा ड्रम सेट बघा, सो कूल राईट? आणि आपल्याकडे आहे the Madhavi Nemkar. आता आमच्या दोघींचा सीन होणार आहे आणि आम्ही मी त्यांना आता सुमती इव्हेंटचं ऑफिस दाखवत होते आणि आता किचन दाखवलं त्यांना, आपली मेकअप रूम, ड्रेस रूम दाखवलं.
हां. हे फारच सुंदर आणि कमाल आहे.
कमाल केलेलं आहे त्यांनी. आणि तुला काय सांगायचं आहे ह्या ऑफिसबद्दल? Because हे तुझं ऑफिस मेन आहे, मी तर आत्ताच दोन दिवस झाले ते.
करेक्ट. त्या दोन दिवसात चार वेळा अपमान पण करून झाला तुझं. <laughs> आता सांगायचं तर हे ऑफिस खूप छान. मला असं वाटतं थीमनुसार आपलं वेडिंग प्लॅनर म्हणून बिझनेस आहे आपला सुमती इव्हेंट्सचा. सो त्याला अनुसरून इतकं सुंदर ऑफिस, म्हणजे मला असं वाटतं इंटिरियर जे केलेलं दाखवलं आपण ते इतकं छान आहे. साड्यांचे पडदे वगैरे मला खूपच आवडलं आहे. आणि ऑफकोर्स ऑफिसमध्येच बराचसा ड्रामा आहे किंवा खूप काही पुढे अ, घडणार आहे ऑफिसमध्ये, त्यामुळे त्या उद्देशाने आम्ही आत्ता ऑफिसमध्ये शूट करतोय. आणि कुठेही मला असं वाटतं शूट करत असताना तिथलं ॲटमॉस्फिअर म्हणा, की जिथे आपण काम करतो ती वास्तू म्हणा, अ, जिथे शूट करतोय तिथे एक पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. तर आमच्यात तर पॉझिटिव्हिटी आहेच, म्हणजे आम्ही तर धमाल मस्ती करतोच, पण त्या वास्तूचा, तिथल्या आजूबाजूच्या अ, सगळ्या गोष्टींचा फरक पडणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आम्हाला खूप छान वाटतं इथे ऑफिसमध्ये, मज्जा येते आणि छान शूट करतोय. आणि नेहमीप्रमाणे जसं तुम्ही मी बघ बघत आलेला आहात, हिरोईनला त्रास देणं, छळणं, ते काम व्यवस्थित प्रामाणिकपणे माझं चालू आहे. त्याच्यावरती मी अ, म्हणजे आल्या आल्याच मी हिला सांगितलं की आपण ना छान एकमेकींशी तशा खूप छान गप्पा मारतो, मस्त आहोत, बट ते ऑफस्क्रीन बघताना अ, वेगळं वाटत असेल आणि ऑनस्क्रीन बघताना ज्या पद्धतीचं केमिस्ट्री जी अ, दिसते उलट, तर ती बघायला अजून मज्जा येते. तर आपलं असं आहे की ठीक आहे, आपापला रोल आपण छान करत राहूया. आणि सांगायचं तात्पर्य, सेट खूप छान आहे. आम्ही सगळे खूप छान एकमेकांशी जेल झालो आहे, एक फॅमिली तयार झाली आहे, टचवूड लवकर तयार झाली आणि अ, चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स आहेत आणि आज खूप भरभरून सीन्स आहेत आणि खूप मजा करतोय आम्ही.
आत्ता आपल्याकडे अजून एक आर्टिस्ट आहे जी खूप सिरियसली मागे डायलॉग्स पाठ करते, सो प्लीज पॅन करा. अ, पूजा ताई, पूजा मॅडमकडे तुम्ही बघू शकता किती डेडिकेशननी ती तिचे डायलॉग्स पाठ करते, म्हणजे वाव. तिचं बोट आत्ता एक वर आलं आहे, आता अख्खा हात आलेला आहे आणि आता तिला अजिबात कळलेलं नाही आहे की तिच्यावरती कॅमेरा पॅन <laughs> होतोय. ती एवढी वाक्य आहेत का तुला? तुला मी अभ्यास करताना आता पकडलेलं आहे या कॅमेरामध्ये. सो तुला कसं वाटतं? मी आता त्यांना सुमती इव्हेंट्सचं ऑफिस टूर देत होते आणि तू पण माझ्याबरोबर आलेली असतेस या ऑफिसमध्ये. सो तुला काय म्हणायचं आहे ऑफिसबद्दल, आपल्या सेटबद्दल, माझ्याबद्दल?
अ, एकतर मी फार काही अभ्यास करत नाही, पण चुकून दोन वाक्य मला जरा कठीण वाटतात, तर तेच करत बसले होते. आणि अ, तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप अ, अभ्यासू आहे, तर तेवढं काही नाही आहे. वाक्य खूप छान येतात लिहून, त्यामुळे खूप पाठांतर वगैरे काही करावं लागत नाही ॲक्च्युली आम्हाला. अ, ऑफिस खूप छान आहे, मला मजा येते इथे यायला. अ, नुपूरसोबत. खूप गोड पोरगी आहे हो. खरंच मज्जा येते तिच्याबरोबर काम करायला.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा आम्ही दोघी सेकंड टाईम एकत्र काम करतोय. सो असं आहे सेट. अजून अ, आता हा सीनचा सीनची सुरुवात होईल लवकरच, त्यामुळे मी रजा घेते आणि तुम्ही पुन्हा एकदा यालच आमचं घर बघायला. So see you, bye bye.